नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, डॉक्टर सुशील SPOTLIGHT या युट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. दोन फेब्रुवारी शनिवार संबंधीच्या महत्वाच्या न्यूज आपण बघणार आहोत आणि याच्यातला सगळ्यात महत्वाचा जो घटक आहे आजचा तो म्हणजे इंटरिम बजेट आहे. काल हे इंटरिम बजेट सादर केलं गेलं. इकॉनॉमिक सर्वे काही आलेला नाही अजून, तो येत्या काळामध्ये जेव्हा नवीन सरकार येईल त्यावेळेस तो येईल आफ्टर इलेक्शन. आता इंटरिम बजेट जे सादर केलेलं आहे ते श्री पियुष गोयल यांनी केलेलं आहे. Union Minister of Finance, Corporate Affairs आणि रेल्वे, कोल हे यांच्याकडे सगळे डिपार्टमेंट्स आणि त्यांनी ते सादर केलेलं आहे. अरुण जेटली यांचा स्वास्थ्य इश्यू होता सोडा, त्याच्यामुळे. आता याच्यात महत्वाच्या काय काय गोष्टी आहेत, काय काय नवीन गोष्टी आहेत आणि काय जुनं अचिव्हमेंट आहे गव्हर्नमेंटचं, ते सगळं आपण बघणार आहोत. आता शेतकऱ्यांसाठी एक नवीन योजना घेऊन आलेल्या आहेत, पीएम किसान म्हणून, प्रधानमंत्री किसान सन्मान योजना. याच्यामध्ये स्मॉल अँड मार्जिनल फार्मर जे असतात, म्हणजे छोटे अल्पभूधारक शेतकरी ज्यांच्याकडे दोन हेक्टर शेती आहे, अशा शेतकऱ्याला वर्षाला सहा हजार रुपये थेट अनुदान मिळणार. ह्याच्यामध्ये जवळपास हे बारा करोड शेतकरी येतील. या बारा करोड शेतकऱ्यांना ही योजना जी आहे ती तेलंगणाच्या रायतू बंधू योजनेशी साधर्म्य राखते की तिच्यामध्ये पण जवळपास आठ हजार दिलं जातं अल्पभूधारक शेतकऱ्यांना, त्यांनी अनुदान दिलं होतं आणि त्याचे रिझल्ट चांगले आले. सो हा एक मेजर इश्यू आहे. त्याच्यानंतर हे जे सहा हजार रुपये ते एकदाच नाही मिळणार, ते टप्प्याटप्प्यात मिळतील. एकतीस मार्च दोन हजार एकोणीस पर्यंत पहिले दोन हजाराचा टप्पा दिला जाईल, तो पहिला हप्ता असेल. सरकारी तिजोरीवर जवळपास पंच्याहत्तर हजार कोटींचा भार याच्यामुळे येणार आहे आणि आता वीस हजार कोटींची तरतूद आपण प्रधानमंत्री किसान सन्मान निधीसाठी केलेली आहे. त्यानंतर राष्ट्रीय गोकुळ मिशन सातशे पन्नास कोटींची तरतूद आहे. म्हणजे गायी आणि त्याच्यासाठीचं देशी वाण आहे ते आपण चांगलं विकसित करायचं आणि याच्यासाठी एक नवीन आयोग पण आपण स्थापन केला आहे, आता त्याची घोषणा केलेली आहे स्थापन करण्याची, येत्या काळात तो स्थापन होईल. राष्ट्रीय कामधेनू आयोग. राष्ट्रीय कामधेनू आयोगाचं काम असेल की गायींसाठीच्या योजना आणि त्याचं उत्पादकता यावर वाढीवर भर ठेवणं आणि त्याच्यावर लक्ष ठेवणं. म्हणजे काय की sustainable genetic upgradation of cow resources, म्हणजे शंभर टक्के ब्रीड जतन करणं, त्याच्यासाठी काम करणं हे राष्ट्रीय कामधेनू आयोगाचं काम असणार आहे. त्यानंतर खूप महत्वाची गोष्ट म्हणजे सेपरेट डिपार्टमेंट फॉर फिशरी, मत्स्य विभागासाठी एक स्वतंत्र विभाग आपण येत्या काळात ठेवणार आहोत आणि जवळपास one point forty five crore म्हणजे एक पॉईंट पंचेचाळीस करोड एवढे मासेमारी करणारे लोक आहेत. आता काही ठिकाणी वन पॉईंट फाईव्ह आहे, ऍक्च्युअल आकडा जो आहे तो one point forty five crore एवढा आहे. एवढे मासेमारी करणारे लोक आहेत, त्यांच्या कल्याणासाठी हे काम करणार. जागतिक मत्स्य उत्पादनात भारताचा वाटा सिक्स पॉईंट थ्री पर्सेंट आहे आणि निर्यातीला याच्यामुळे चालना मिळेल सेपरेट डिपार्टमेंट आल्यामुळे. दुसरी महत्वाची गोष्ट आहे की याच्यामध्ये प्रमुख उत्पादन काय निर्यात करतो आपण, तर गोठवलेली मासळी आणि कोळंबी हे दोन आपले महत्वाचे उत्पादन आहे निर्यात करण्यासंबंधीचे. त्याच्यानंतर शेतकऱ्यांसाठीचं दुसऱ्यात एक महत्वाची बाब म्हणजे बावीस पिकांना पन्नास टक्के एमएसपी किमान आधारभूत किंमत, म्हणजे उत्पादन खर्चाच्या दीडपट हमी भाव मिळेल. आता ही योजना मागच्या वर्षी झाली होती पण ती अंमलात आली नव्हती. दोन हजार चौदा पासून हे सगळं प्रकरण होतं आणि आता क्लिअर झालंय की बावीस टक्के बावीस पिकांना पन्नास टक्के एमएसपी देण्यात येईल. त्याच्यानंतर किसान क्रेडिट कार्डचा विस्तार करण्यात आलेला आहे. किसान क्रेडिट कार्ड कशासाठी असतं की शेतकऱ्यांना खतं वगैरे घेण्यासाठी परत परत बँकेत जाता येऊ नये म्हणून त्यांची जी काही तेवढी लिमिट असेल तिच्यामध्ये ते पैसे काढू शकतात. तर किसान क्रेडिट कार्ड आता शेती व्यतिरिक्त दोन टक्के व्याजाची सवलत पशुपालन आणि मत्स्य व्यवसाय या दोघांना सुद्धा मिळणार आहे. कारण शेतकऱ्याचं उत्पन्न दोन हजार बावीस पर्यंत आपल्याला डबल करायचं आहे आणि तिच्यात पशुपालन आणि मत्स्य व्यवसायाचा खूप मोठा रोल असणार आहे. कर्ज जर वेळेत परत केलं तर तिच्यामध्ये अतिरिक्त तीन टक्क्याची सवलत सुद्धा मिळेल. सो किसान क्रेडिट कार्डचा विस्तार पशुपालन आणि मत्स्य व्यवसाय या दोन ठिकाणी दिसून येतो. त्यानंतर नैसर्गिक आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना व्याजाची सवलत आहे. शेतकऱ्यांना दोन टक्के आणि वेळेत जर तुम्ही कर्ज फेड केली तर अतिरिक्त तीन टक्के व्याज सवलत जर नैसर्गिक आपत्तीग्रस्त शेतकरी असेल तर त्याला मिळेल. कामगारांच्या बाबतीमध्ये एक नवीन योजना गव्हर्नमेंटने आणलेली आहे, ती म्हणजे प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना. आता प्रधानमंत्री श्रमयोगी मानधन योजना या योजनेमध्ये काय आहे तर असंघटित क्षेत्र जे काय आहे तिच्यातले जवळपास दहा कोटी कामगारांना याचा लाभ होईल. साठ वर्ष वयानंतर दरमहा तीन हजार रुपये पेन्शन मिळेल. यासाठी तुम्हाला दरमहा जर तुमचं वय, आता याच्यासाठी दोन कंडिशन आहे, एक तर तुमचं जे काही पेमेंट पाहिजे ते दरमहा पंधरा हजार पाहिजे. आता पीआयबीचा रेफरन्स आहे पंधरा हजार आणि लोकसत्तामध्ये दोन दिलेलं आहे, एकवीस हजार पण दिलं आहे पेमेंट आणि पंधरा हजार पण दिलेलं आहे, पण पीआयबी मध्ये फक्त पंधरा हजारचा उल्लेख आहे. सो पीआयबी वर आपण फोकस करतोय, पीआयबी ला आपण गृहीत धरतोय. त्यानंतर दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे काय, तर आता मग तुम्हाला तीन हजार रुपये पेन्शन मिळणार आहे साठ वर्षानंतर, तर तुम्हाला किती रुपये दरमहा भरावे लागतील त्याचा प्रीमियम. तर जर तुमचं वय अठरा ते एकोणतीस वय गटातले तुम्ही असाल तर अठरा ते एकोणतीस वाल्यांना दरमहा पंचावन्न रुपये तेवढेच पैसे गव्हर्नमेंट तिच्यात टाकेल. आणि जर तुम्ही एकोणतीस वर्ष किंवा त्यापेक्षा अधिक असाल तर तुम्हाला दर महिन्याला शंभर रुपये द्यायचे आहे. सो ह्या गोष्टी थोड्याशा लक्षात असू देत. त्याच्यानंतर दुसरं महत्वाचं म्हणजे काय, तर सरकारने दावा केलेला आहे म्हणजे की गेल्या पाच वर्षामध्ये किमान वेतनाचा विचार केला तर प्रत्येक कामगाराचं बेचाळीस टक्क्यांनी किमान वेतन वाढलेलं आहे. त्याच्यानंतर नॅशनल पेन्शन स्कीम आहे, याच्यामध्ये एक महत्वाची तरतूद आहे की दहा टक्क्याहून चौदा टक्के एवढा वाटा आता सरकार भरणार आहे तिच्यातलं, म्हणजे चार टक्के वाढलंय. सो हे आपल्यासाठी महत्वाचं आहे नॅशनल पेन्शन स्कीम. सो जो प्रीमियम गव्हर्नमेंटद्वारे ज्याच्यात जी रक्कम टाकली आहे ती दहा टक्क्यापेक्षा जास्त चौदा टक्के टाकणार. त्यानंतर रोजगारातही वृद्धी झाली आहे, ईपीएफओ सदस्यत्व दोन करोडनी वाढलेलं आहे. त्यानंतर आता दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे कामगारांना अजून दुसरं काय आहे तर नोकरी दरम्यान मृत्यू झाल्यास आधी अडीच लाख रुपये मिळायचे, आता ती रक्कम सहा लाख इतनी इतकी करण्यात आलेली निधीची वाढ. कामगारांना सात हजार रुपये बोनस आणि ग्रॅच्युइटीची मर्यादा दहा लाखावरून वीस लाख करण्यात आलेली आहे. सो हे एक महत्वाचे याच्यामधले काही आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट वन एम नरेगा. एम नरेगाच्या बाबतीमध्ये साठ हजार कोटीची तरतूद आहे, अकरा टक्क्यांनी वाढ झालेली आहे, पंचावन्न हजार कोटी गेल्या वर्षी होती. त्याच्यानंतर गेल्या वर्षीची सर्वात जास्तची हे होती, म्हणजे गेल्या वर्षी जे होतं ते आतापर्यंत सर्वात जास्त तिच्यामध्ये एम नरेगाला दिलं गेलं होतं, तिच्यात अकरा टक्क्यांनी वाढ झाली. स्वास्थ्याचा विचार करा हेल्थचा, तर बावीसावं एम्स हरियाणा राज्यामध्ये उभारलं जाणार आहे. एकवीस उभारले गेलेले आहेत, त्यातले चौदा कार्यरत आहेत सध्या भारतामध्ये. सो बावीसावं हरियाणामध्ये असणार आहे. सो हे एक महत्वाचं आपल्यासाठी, हरियाणा बावीसावं.
त्यानंतर नेक्स्ट वन तुम्ही जर ना आयुष्य भारत आयुष्यमान भारत ही स्कीम आपल्याला माहित आहे, आपण स्कीम्समध्ये घेतलेली आहे. दहा कोटी कुटुंबांना प्रति कुटुंब पाच लाखाचा विमा याच्यामध्ये मिळणार आहे. जगातील सर्वात मोठी स्वास्थ्य कल्याण योजना आहे. दहा लाखापेक्षा जास्त लोकांना याचा लाभ आतापर्यंत मिळालेला आहे. सो असं विचारलं जात नाही, ते वाढत जाणार आहे कारण तो आकडा. प्रधानमंत्री जनऔषधी केंद्र आहे की किफायतशीर किमतीमध्ये मिनिमम तुम्हाला कमीत कमी किमतीमध्ये किमती उपलब्ध करून दिल्या जातात, जेनरिक मेडिसिन्स वगैरे. सो प्रधानमंत्री जन औषधी केंद्र. प्रत्यक्ष कराचा विचार केला तर सर्वात महत्वाची जी काही घोषणा आली होती ती म्हणजे पाच लाखांपर्यंतच्या उत्पादनावर प्राप्तिकरात सवलत. ऍक्च्युली हे असं प्रकरण नाहीये, फक्त एक लक्षात ठेवा की याच्यामध्ये टॅक्स स्लॅबमध्ये बदल नाही करण्यात आला. टॅक्स स्लॅब जो होता आधीचा अडीच लाख पर्यंत फ्री आणि त्याच्यानंतर तुम्हाला मग ते टॅक्स स्लॅबमध्ये तुम्ही येत जातात, पण तुम्हाला त्याच्यासाठी कर भरावा लागतो. तर टॅक्स स्लॅबमध्ये चेंज नाहीये, जसा मागच्या वर्षी होता तसाच टॅक्स स्लॅब आहे. फक्त पाच लाखांच्या खाली जर तुमचं उत्पादन असेल तर तुम्हाला टॅक्स नाही लागणार, पण पाच लाखाच्या जर वर तुमचं उत्पादन म्हणजे पाच लाख एक रुपया जरी असलं तरी त्याच्यासाठी तुम्हाला जुन्या टॅक्स स्लॅबनुसार टॅक्स भरावा लागेल, एवढं लक्षात असू देत. तिच्यात अजून काही बारीक गोष्टी आहेत, पण एक गोष्ट आहे की टॅक्स स्लॅब चेंज नाही आहे. सो याच्यावर आता टीका व्हायला सुरुवात झालेली आहे, पण ठीक आहे, पाच लाखापर्यंतच्या लोकांना याच्यामध्ये हे राहील. तीन कोटी लोकांना याच्यामधून राहत मिळणार, पाच लाखाच्या आत उत्पन्न असणारे, आणि जवळपास तेवीस हजार कोटी कर हा त्यांचा माफ केला गेला आहे. पगारदार वर्गाला प्रमाणित वजावट स्टँडर्ड डिडक्शन जे असतं ते चाळीस हजाराऐवजी पन्नास हजार केलेलं आहे स्टँडर्ड डिडक्शन. अंश अनुदानाची मर्यादा दहा लाखाहून तीस लाख करण्यात आलेली आहे अंश अनुदान. सो ही एक बाब लक्षात असू देत. त्याच्यानंतर आपण जी काही वेगवेगळ्या बचती करत असतो बँक, पोस्ट ऑफिस, तर तिच्यामधल्या व्याजाची जी करमुक्त असण्याची मर्यादा आहे ती सुद्धा दहा हजारावरून चाळीस हजार रुपये करण्यात आलेली आहे. म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी तुम्ही जे काही पैसे टाकता बँकेमध्ये, पोस्टेमध्ये, तुमचं सेव्हिंग असतं, तर त्याच्यावर जे कर, त्याच्यावर जे व्याज मिळतं त्याच्यावर पण कर लागतो. दहा हजारापर्यंत तेच लिमिट होतं, दहा हजार तुम्हाला व्याज लागलं तिच्यावर कर लागत होता, ते वाढवून आता चाळीस हजार करण्यात आलेलं आहे. सो चाळीस हजारापर्यंत तुम्हाला कर, तिच्यावर कर लागणार नाही. त्याच्यानंतर घर भाडं, तुम्ही जर एका घरात राहता आणि दुसरं तुम्ही भाड्याने दिलेलं आहे तर अशा केसमध्ये दोन पॉईंट चार लाखापर्यंत तुमचं उत्पन्न करमुक्त करण्यात आलेलं आहे. म्हणजे जवळपास दोन लाख चाळीस हजार रुपये जर तुमचं उत्पन्न भाड्यांमधून येत असेल घराच्या तर त्याला टॅक्स लागणार नाही. भांडवली नफा जो असतो कॅपिटल गेन टॅक्स, एकदा युपीएससीने प्रिलिम्सला विचारलंय काय असतं म्हणून, याच्यातही कर सवलत दिलेली आहे जवळपास दोन कोटीपर्यंतची, जी दुप्पट करण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर प्राप्तिकर आपण जो भरतो इन्कम टॅक्स, त्याचा परतावा चोवीस तासात, म्हणजे आपला जे काही टीडीएस असतो तो जो काही एक्स्ट्राचा असतो तो दो चोवीस तासात परत मिळणार. येत्या दोन वर्षामध्ये सगळं जे काही असेल ते इलेक्ट्रॉनिक पद्धतीने केलं जाईल आणि त्याच्यामुळे हे आपल्याला चोवीस तासातच परत मिळेल, याच्यात कुठलाही मानवी हस्तक्षेप नसणार आहे. तीन पॉईंट एकोणऐंशी कोटीवरून सहा पॉईंट पंच्याऐंशी कोटीवर विवरणपत्र भरणाऱ्यांची संख्या गेलेली आहे. आधी फक्त तीन पॉईंट एकोणऐंशी कोटी लोक रिटर्न भरत होते, आता सिक्स पॉईंट एटी फाईव्ह जवळपास आपण नव्वद टक्क्यापर्यंत ते वाढलेलं आहे, म्हणजे दुप्पट तरी धरलं तुम्ही एक रफ हिच्यामध्ये तरी चालेल. फिस्कल प्रोग्रामचा विचार करता दोन हजार एकोणावीस वीस या वर्षासाठी वित्तीय तुटीचं लक्ष तीन पॉईंट तीन वरून तीन पॉईंट चार टक्के ठेवण्यात आलेलं आहे, पण दोन हजार एकवीस पर्यंत वित्तीय तूट तीन पॉईंट एक टक्क्यापर्यंत आणण्याचं आपलं लक्ष निर्धारित करण्यात आलेलं आहे. डिसइन्व्हेस्टमेंट टार्गेट जे आहे गव्हर्नमेंटचं ते ऐंशी हजार कोटी आहे. डिसइन्व्हेस्टमेंट म्हणजे काय, गव्हर्नमेंट जे काही तोट्यात असणाऱ्या गोष्टी असतात, गव्हर्नमेंटचं जे काही कॅपिटल भांडवल ते विक्री विक्रीला काढतं किंवा कंपनीतले शेअर्स आणि तिच्यामधून निधी उभा करत असतं. त्यानंतर गरीब आणि मागास वर्ग म्हणजे पुअर अँड बॅकवर्ड क्लासेसचा विचार केला तर अर्थमंत्री जे आपले बजेट सांगत होते त्यांनी त्यात एक स्टेटमेंट केलंय की देशातील संसाधनांवर सर्वप्रथम गरिबांचा हक्क असतो. ओके, सो त्याच्याकरता शैक्षणिक संस्थांमध्ये पंचवीस टक्के अधिक जागा देण्यात आलेल्या आहेत. दहा टक्के जे काही आपण आर्थिक निकषावर आरक्षण दिलं त्याचा बाकीच्यावर परिणाम होऊ नये त्याच्याकरता पंचवीस टक्के अधिक जागा. त्याच्यानंतर मार्च दोन हजार एकोणीस पर्यंत विजेची जोडणी, ज्यांना ज्यांना विजेची जोडणी हवी आहे, सौभाग्य योजना, सहज बिजली हर घर योजना ही जी आहे तिच्यात मार्च दोन हजार एकोणीस पर्यंत सर्वांना विजेची जोडणी मिळणार आहे. त्याच्यानंतर दुर्बल घटक जे आहेत तर भटक्या जमातींसाठी सूचीकरणासाठीची समिती नीती आयोगाने स्थापन केलेली आहे. So this is important, नीती आयोगाने ही समिती स्थापन केलेली आहे. नवीन कल्याण विकास मंडळ सुद्धा स्थापन आलेलं आहे की वेलफेअर डेव्हलपमेंट बोर्ड फॉर सामाजिक न्याय आणि सशक्तीकरण मंत्रालय जे आहे आपलं social justice and empowerment ministry, या सर्व याच्या अंतर्गत हे कल्याण विकास मंडळ हे कोणासाठी काम करेल तर वर्नेबल सेक्शनसाठी हे काम करणार आहे. संरक्षणाच्या बाबतीत खूप महत्वाचं म्हणजे प्रथमच तीन लाख कोटींची तरतूद, म्हणजे आजवरची सर्वाधिक तरतूद ही डिफेन्ससाठीची आहे. त्याच्यानंतर वन रँक वन पेन्शन, एक हुद्दा एक निवृत्ती वेतन हा जवळपास चाळीस वर्षापासून प्रलंबित असलेला प्रश्न सोडवण्याचा दावा या बजेटमध्ये केला गेला आहे, जिच्यामध्ये पस्तीस हजार कोटीची तरतूद वन रँक वन पेन्शनसाठी असेल. मिलिटरी वेतनमध्येही वाढ करण्यात आलेली आहे. त्यानंतर मनोरंजन उद्योगाचा जर तुम्ही विचार केला तर एंटरटेनमेंट इंडस्ट्रीमध्ये दोन महत्वाच्या गोष्टी घडल्या आहेत की भारतीय चित्रपट निर्मात्यांसाठी एक खिडकी योजना लागू झालेली आहे. ऑलरेडी जे विदेशी चित्रपट निर्माते त्यांच्याकरता एक खिडकी योजना लागू आहे आणि आता ही भारतीय चित्रपटां निर्मात्यांसाठी सुद्धा झाली. सिनेमॅटोग्राफ ऍक्ट जो काही आहे तिच्यामध्येही बदल करण्यात येणार आहे अपेक्षित, कारण चोरी जी होते पायरसी, ती पायरसी टाळली गेली पाहिजे त्या पद्धतीने. बऱ्याचदा त्या कॉपीज येऊन जातात बघा युट्यूबवर किंवा एखादी लीक होते किंवा मग सीड्या बनवल्या जातात, अशा बऱ्याच गोष्टी असतात. तर पायरसी होऊ नये त्याच्याकरता चेंजेस. ईशान्य भारताचा जर तुम्ही विचार केला तर एकवीस टक्के तरतुदीत वाढ करण्यात आली आहे गेल्या वर्षापेक्षा बजेटमध्ये. एअर मॅपवर लवकरच अरुणाचल प्रदेश येणार आहे, एअरपोर्ट आणि ऑल that सगळं तिथं येणार. रेल्वेच्या मॅपवर मेघालय, त्रिपुरा आणि मिझोरम प्रथमच येणार आहे, सो तिथं रेल्वेचं प्रोव्हिजन होईल. एअर विमानतळ आणि विमानतळ अरुणाचल प्रदेश आणि रेल मॅपवर मेघालय, त्रिपुरा आणि मिझोरम हे तीन येतील. त्याच्यानंतर ब्रह्मपुत्रामध्ये जलवाहतूक सुधार होणार आहे, container cargo movement through the improvement navigation capacity. So Brahmaputra जलवाहतुकीमध्ये ही सुधार आपल्याला बघायला मिळेल येत्या काळामध्ये आणि अरुणाचल प्रदेश, मिझोरम. रेल्वेचा जर विचार केला तर रेल्वेमध्ये कसल्याही पद्धतीने भाडेवाढ झालेली नाही आहे. दोन हजार एकोणीस अठरा एकोणीस, आता भाडेवाढ का नाही झाली तर त्याचं रिझन हे इंटरिम बजेट आहे. आता इलेक्शन येत आहे आणि इलेक्शन येत आहे म्हणूनच भाडेवाढ होत नाहीये, हा सिम्पल फंड आहे. दोन हजार अठरा एकोणीस, कारण दरवेळेस ती भाडेवाढ आपल्याला दिसते. अठरा एकोणीस वर्ष हे रेल्वेसाठी सर्वात सुरक्षित वर्ष मानलं गेलेलं आहे अठरा एकोणीस. का तर याच्यामध्ये देशभरात ब्रॉडगेज मार्गावर एकही मानवरहित रेल्वे फाटक उरलेले नाही. म्हणजे जेवढे काही रेल्वेचे फाटक असतात आपल्याला थांबावं लागतं रोड क्रॉस करायला, तिथं प्रत्येक ठिकाणी आता मानव असणार. सो एकही मानवरहित रेल्वे फाटक आता उरलेलं नाही.
दुसरं, महाराष्ट्रामध्ये तेरा नवीन मार्ग आणि चौदा दुहेरी मार्गांची तरतूद आहे. वंदे भारत नावाची जलदगती गाडी सुद्धा सुरू करण्यात आलेली आहे. आपण आधीच्या लेक्चर्समध्ये बघितलंय ट्रेन एटीन, याच्या संबंधीचे डिटेल्स तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये द्या, कारण हे मी ऑलरेडी एक्सप्लेन केलेलं आहे. डिजिटल इंडिया, एक लाख खेडे पाच वर्षात डिजिटल करणार आहोत आपण डिजिटल इंडियाच्या अंतर्गत. दुसरी महत्वाची गोष्ट, तीन लाख कॉमन सर्व्हिस सेंटर्स उभारणार आहोत, जिच्यातून बारा लाख लोकांना रोजगार मिळेल. मोबाईलचे सुटे भाग, मोबाईल बनवणाऱ्या कंपन्यांची संख्या ही दोन वरून दोनशे अडुसष्ट एवढी गेलेली आहे. जागतिक स्तरावर वर्ल्ड लीडर म्हणून आपण मोबाईल डेटा वापराच्या बाबतीत समोर येतोय. मोबाईल डेटाचा जो वापर आहे गेल्या पाच वर्षाचा विचार करता जवळपास पन्नास पटीत आपण डेटा आता वापरतोय. साधी गोष्ट आहे, आधी महिन्याला एक जीबी वगैरे मिळायचं मी कॉलेजला असताना, आता ते डोकोमोनी केलं होतं. आताच्या याच्यामध्ये आपल्याला daily one point five two अजून पाहिजे तेवढा प्लॅन घ्या तुम्ही. जिओनी क्रांती आणली, म्हणजे जो मोबाईल वर्षभरात बारा जीबी वगैरे वापरत होता तो आता महिन्याला तीस पंचेचाळीस वगैरे वापरतो. म्हणजे वापर किती पटीत वाढला बघा तुम्ही, पन्नास पटी त्यांनी पाच वर्षाचा विचार केलेला आहे. आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या बाबतीमध्ये नवीन आर्टिफिशियल इंटेलिजन्स पोर्टल आपण घेऊन आलेलो आहे, नॅशनल प्रोग्राम ऑन आर्टिफिशियल इंटेलिजन्सला सपोर्ट करण्यासाठी. सो नवीन आर्टिफिशियल इंटेलिजन्स पोर्टल. महिलांचा विकास, महिला डेव्हलपमेंट आणि वुमन लेड डेव्हलपमेंटचा विकास करता या महिलांच्या ह्याच्यामध्ये सहा कोटी एलपीजी जोडणी ऑलरेडी दिलेल्या आहेत उज्ज्वला योजनाच्या अंतर्गत, ज्याची टार्गेट आहे आठ कोटी, तर पुढील वर्षापर्यंत हे आठ कोटी कंप्लीट होईल. मुद्रा योजना जी आहे सत्तर टक्के लाभधारक या महिला आहे मुद्रामध्ये, सो ही एक चांगली बाब आहे. मातृत्व लाभमध्ये मॅटर्निटी बेनिफिट सव्वीस आठवडे, बारा आठवड्याहून सव्वीस आठवडे मॅटर्निटी लीव्ह मंजूर करण्यात आलेली आहे. मग गव्हर्नमेंट तशी तर तरतूद केलेली आहे आणि याच्यासाठीचं पेमेंट ही त्यांना मिळणार आहे फुल. प्रधानमंत्री मातृवंदना योजना, याच्यामध्ये जवळपास पाच हजार रोख मदत महिलांना केली जाते, सो that त्या त्यांचं नाहीतर त्यांना मग डिलिव्हरी नंतर लगेच काम करावं लागतं, ज्याच्यामुळे त्यांच्या हेल्थवरही इम्पॅक्ट होतो आणि कुपोषण बालकांमध्ये बघायला मिळतं. सो हेही आपण एक महत्वाचा पाऊल उचललेलं आहे. पायाभूत सुविधांमध्ये सिव्हिल एव्हिएशन उडान योजना जी आहे, शंभर विमानतळ कार्यरत आहे याच्यामध्ये. पेकिऑंग सिक्कीम मधलं शंभरावं, याचा आता हे रिसेंटली सिक्कीम मधलं पहिलं आणि हे शंभरावं भारतातलं, सो हा एक महत्वाचा. आणि देशांतर्गत प्रवासी जवळपास पाच वर्षात दुप्पट करण्यासंबंधीचा आणि झालेलं आहे हे सगळं की दुप्पट हो झालेलं आहे असं यांनी हे केलेलं आहे. आता याच्यामध्ये दोन गोष्टी येतात, काही ठिकाणी हे काही असं की बाबा येत्या पाच वर्षात दुप्पट करणार आणि काही ठिकाणी हे असं की झाले दुप्पट. सो एवढं तुम्हाला टिपिकल नाही विचारलं जात, पण एवढं लक्षात ठेवा, शंभर विमानतळ उड्डाणसाठी कार्यरत आहे, पेक्यांग सिक्कीम शंभरावं आहे. त्यानंतर रस्त्यांच्या बाबतीत ही एक खूप महत्वाचा फॅक्ट आहे की सत्तावीस किलोमीटर हायवे रोज बांधून तयार होतो आपल्या इथं आणि भारत हा जगातील जलद महामार्ग विकसित करणारा देश ठरला आहे. रोज सत्तावीस किलोमीटरचा हायवे म्हणजे महामार्ग आपण तयार करत असतो. आणि जे काही रखडलेले प्रकल्प होते, बोगीबील रेल्वे रस्ता प्रकल्प आसाम अरुणाचल प्रदेश, याचंही उद्घाटन झालेलं आहे ऑलरेडी, तर ती अचिव्हमेंट आहे गव्हर्नमेंटची. जलवाहतूकमध्ये किनारा प्रदेशाचा विकास, सागरमाला प्रकल्प प्रत्येकाने करून ठेवा, विचारला जाऊ शकतो, त्याचा उल्लेख बऱ्याच झालेला आहे. कोलकाता ते वाराणसीमध्ये पहिल्यांदा मालवाहतूक झालेली आहे, कंटेनर फ्रेट मुवमेंट, सो हे एक महत्वाचं आहे.
युवकांच्या बाबतीत जर बघितलं तर प्रधानमंत्री कौशल विकास योजना एक कोटी तरुण कुशल झालेले आहे तिच्यातून, असा डाटा आलेला आहे समोर. मुद्रा, स्टँडअप, स्टँड स्टँडअप आणि स्टँड इन ह्या ज्या काही सगळ्या हे आहेत स्टार्टअप आणि स्टँडअप, हिच्यामधून स्वयंरोजगार निर्माण होतोय. भारत जगातील दुसऱ्या क्रमांकाचा स्टार्टअप हब कंट्री बनलेला आहे. भारत दुसऱ्या क्रमांकाचा स्टार्टअप हब आहे, हे एक लक्षात असू देत. एमएसएमई आणि ट्रेडरचा विचार करतात, मीडियम स्मॉल जे काही आहे तिच्यामध्ये एक करोड पर्यंतचं कर्ज एकोणसाठ मिनिटामध्ये तुम्हाला मिळेल. म्हणजे एक तासाच्या आत एक करोड पर्यंत कर्ज एमएसएमई करता. पंचवीस ते अठ्ठावीस टक्क्याची बचत होते सरासरी गव्हर्नमेंट ई मार्केट प्लेसमुळे, असे यांनी म्हटलेलं आहे एमएसएमई आणि ट्रेडर व्यापाराच्या बाबतीत. जीएसटीचा विचार करता जीएसटी मधून लघु उद्योगांना चाळीस लाखापर्यंतची गुंतवणूक असणाऱ्यांना सूट देण्यात आलेली आहे. आधी हे वीस लाख होतं. दीड कोटीपर्यंतची उलाढाल ज्यांची त्यांना एक टक्क्या फ्लॅट रेटवर वर्षातून एकदाच कर परतावा करायचा आहे, कर परतावा. दीड कोटीपर्यंतची उलाढाल, वरती होतं गुंतवणूक, ही उलाढाल आहे बघा हिच्यात, कारण गुंतवणूक प्लस प्रॉफिट आणि सगळ्या गोष्टी येतात. स्मॉल सर्व्हिस प्रोव्हायडर पन्नास लाखाची उलाढाल असली तर अठरा टक्क्याऐवजी सहा टक्के जीएसटी. लवकरच नव्वद टक्के जीएसटी भरणाऱ्यांना क्वार्टरली रिटर्न भरावा लागणार आहे. तीन महिन्यातून एकदा तुम्हाला रिटर्न भरावा लागेल असं प्रोव्हिजन करण्यात येणार आहे. सो याच्यामध्ये जीएसटी मधून पण हे झालेलं आहे. जीएसटीचे रिपोर्टही आलेले आहे की जे राज्यांचा थोडा लॉस झालेला आहे, थोडा म्हणजे बऱ्यापैकी लॉस आहे, मोर दॅन सिक्स्टी पर्सेंट त्यांचा रेव्हेन्यू बुडाला आहे. पर्यावरण पाच वर्षामध्ये दहा पटीने सौर ऊर्जा उत्पादन वाढलं आहे असा क्लेम करण्यात आलेला आहे. दुसरी महत्वाची गोष्ट, आपल्या पंतप्रधानांना सौर ऊर्जासाठी जे काही त्यांनी पावलं उचलली त्याच्याकरता चॅम्पियन ऑफ the earth असा पुरस्कारही मिळालेला आहे. जनधनमध्ये पाच वर्षात चौतीस कोटी खाती उघडली गेलेली आहेत, हा एक महत्वाचा इश्यू. कस्टम आणि ट्रेडिंगचा विचार करता छत्तीस वस्तींवरील कस्टम ड्युटी रद्द करण्यात आली आहे, thirty six. R F I D किंवा डिजिटलायझेशन हिच्यामुळे कस्टम ड्युटी आणि त्या सगळा जो काही प्रशासन ते चांगलं झालेलं आहे. भ्रष्टाचाराचा विचार करता भ्रष्टाचारासाठी काय काय केलं तर रेरा आणि बेनामी प्रॉपर्टी हे सांगणाऱ्यांसाठीच्या योजना त्यांना त्याच्यातून लाभ मिळवून देणं. फुगेटिव्ह इकॉनॉमिक ऑफेंडर्स ऍक्ट म्हणजे जे काही पळ पळून जातात आर्थिक घोळ करून, जसे विजय माल्यासारखी लोक, त्यांच्यासाठी आपण कायदा आणला. कोळसा आणि स्पेक्ट्रम पारदर्शक लिलाव पद्धती केली. अशा सगळ्या गोष्टी भ्रष्टाचार रोखण्यासाठी केल्या. तिच्यातून आउटपुट काय आलं, अठरा टक्के प्रत्यक्ष करात वाढ झालेली आहे. सहा हजार नऊशे कोटी बेनामी संपत्ती आपल्या समोर आली, जप्त केली गव्हर्नमेंटनी. एक कोटी तीस एक लाख तीस हजार करोड कराच्या कक्षेमध्ये आलेले आहेत की जे हे नव्हते, म्हणजे हा समोर डिक्लेअर न झालेलं उत्पन्न होतंय, हे पण आता कराच्या कक्षात आलेलं आहे. बँकेच्या बाबतीमध्ये फोन कॉलिंग, फोन बँकिंग नावाची संस्कृती, कल्चर कम्प्लिटली बंद केलं गव्हर्नमेंटनी. फोर आर एस अप्रोच जो आहे, recognition, resolution, recapitalisation and reforms, हे जे चार गोष्टी आहेत, हा चार आरचा अप्रोच बँकेसाठी गव्हर्नमेंटनी ठेवला आहे. क्लीन बँकिंगवर भर देण्यात आलेला आहे. आपल्या ज्या पब्लिक सेक्टर बँक्स आहेत त्यांचा एनपीए वाढलेला आहे, तिच्यामुळे कर्ज खूपच वाढलंय, त्याच्याकरता दोन पॉईंट सहा लाख कोटी त्यांचं रिकॅपिटलायझेशन करण्यासाठी गव्हर्नमेंटने दिलेलं आहे. इनसॉल्व्हन्सी अँड बँकरप्सी कोड जो आहे तो रिझोल्युशन फ्रेंडली बनवण्यात आलेला आहे. आयबीसी तीन लाख कोटीचा जर विचार केला तर recovered from the favour and bank creditors कर्ज आणि त्याच्यामधून तीन लाख कोटी सुद्धा रिकव्हर केलेले आहेत. स्वच्छ भारत मिशनचा विचार करतात. स्वच्छ भारत मिशनची दोन आकडेवारी आपल्या समोर आहे. पाच पॉईंट पंचेचाळीस लाख गावं ही ओपन डिफिकेशन फ्री झालेली आहे, म्हणजे तिथं टॉयलेट आहे आणि लोक वापरतात. बिहेवियरल चेंज म्हणून आपल्या बजेट दरम्यान फायनान्स मिनिस्टर यांनी जवळपास एक पॉईंट तीस कोटी जे आपले देश भारतीय लोक आहेत, एकशे तीस कोटी ह्या सर्वांना, एक पॉईंट तीस नाही सॉरी एकशे तीस कोटी यांना यांचे आभार मानले की तुम्ही स्वच्छ भारत मिशनला ज्या पद्धतीने प्रतिसाद दिला. सो पाच पॉईंट पंचेचाळीस लाख गावं हे ओपन डिफिकेशन फ्री झालेले आहेत. अठ्ठ्याण्णव टक्के ग्रामीण स्वच्छता आपण अचीव्ह केलेली आहे. सो हे एक महत्वाचं आहे. सो त्याच्यानंतर संदेश न्यू इंडिया हे जे सगळं होतं, हा बजेट होता, हा न्यू इंडिया नावाचा कन्सेप्ट आहे. तुम्ही उरी पिक्चर बघितला असेल पहा, काल उरी संसदमध्ये उरीचा उल्लेख बऱ्याचदा झाला. सो उरी हा जो मूवी होता याच्यात पण एक न्यू इंडिया नावाची कन्सेप्ट होती. ये नया इंडिया आहे, घुसेगा भी और मारेगा भी. इथला नवीन इंडिया जो आहे तो वेगळा आहे. तुम्ही जर कुरुक्षेत्र जानेवारी आपण बघितलं, डिस्कस केलं, त्याच्यामध्ये न्यू इंडिया नावाची कन्सेप्ट आहे. दोन हजार बावीस मध्ये न्यू इंडिया आपल्याला कसा अपेक्षित आहे, तर स्वच्छ भारत, वीज, पाणी, स्वच्छतागृह शंभर टक्के प्रत्येकाला त्याचा ऍक्सेस असणार आहे. शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट झालं पाहिजे. तरुण आणि महिला यांना त्यांची स्वप्न पूर्ण करण्यासाठीच्या संधी उपलब्ध करून दिल्या गेल्या पाहिजेत. दहशतवाद, सांप्रदायिकता, जातीयवाद, भ्रष्टाचार, भाईजात भतीजावाद यापासून भारतात मुक्ती झाली पाहिजे. भाई भतीजावाद, नेपोटिझम, दहशतवाद, terrorism, communalism, casteism, corruption, nepotism या सगळ्या गोष्टी नष्ट झाल्या पाहिजे. हा न्यू इंडिया आहे. दुसरी महत्वाची गोष्ट आहे, येणाऱ्या दशकासाठीचं ध्येय जे आहे vision for the next decade, याच्यामध्ये आगामी पाच वर्षामध्ये आपण पाच ट्रिलियन डॉलर एवढी अर्थव्यवस्थेचा विस्तार झाला पाहिजे. आगामी आठ वर्षांनी तदनंतर दहा ट्रिलियन डॉलर एवढी अर्थव्यवस्था आपली वाढली पाहिजे. आगामी पाच वर्षात भारताचा विकास आणि वाढ यांचा पाया रचला गेला पाहिजे. हे vision for the next decade आहे. म्हणजे पाच ट्रिलियन डॉलर पाच वर्षामध्ये अर्थव्यवस्था आणि दहा ट्रिलियन डॉलर आठ वर्ष आणि त्याच्यानंतरची अर्थव्यवस्था. सो हे एक महत्वाचं. दोन हजार तीस साठी टेन डायमेन्शनल व्हिजन समोर ठेवण्यात आलेलं आहे. पहा, हे खूप महत्वाचं आहे की ten dimensional vision for two thousand thirty. मग याच्यात दहा गोष्टी सांगितल्या आहे की तीस पर्यंत अचीव्ह करायच्या आहे. एक, नैतिक व पायाभूत सुविधा ज्यांचा विकास करून आपल्याला जीवनमान सहज आणि उत्कृष्ट बनवायचं आहे लोकांचं, पायाभूत सुविधांचा विकास. दुसरं आहे डिजिटल इंडिया. युवा नेतृत्वाद्वारे डिजिटल इंडिया आपल्याला अचीव्ह करायचा आहे, कारण डिजिटल इंडिया बद्दल डिजिटल लिटरसी ही येते. प्रदूषणरहित भारत आपल्याला पाहिजे. इलेक्ट्रॉनिक वाहनं, अपारंपरिक ऊर्जेचे स्रोत यांचा वापर होणं इथं अपेक्षित आहे. ग्रामीण औद्योगिकरण आणि रोजगार निर्माण ह्या दोन महत्वाच्या गोष्टी चौथ्या ह्याच्यात येतात. स्वच्छ नद्या, स्वच्छ पिण्याचं पाणी, सिंचनाची व्यवस्था या सगळ्या गोष्टी झाल्या पाहिजेत. सागरमालाच्या प्रकल्प विकासातून किनाऱ्यातल्या लोक, किनाऱ्याजवळ राहणारी लोक, तिथलं पर्यावरण यांचा विकास झाला पाहिजे. अवकाश कार्यक्रम, स्पेस प्रोग्राम जो आहे गगनयान दोन हजार बावीस, तिच्यामध्ये तीन आपण ॲस्ट्रॉनॉट्स वर पाठवणार आहोत आंतरराष्ट्रीय यात्री सात दिवसांकरता. सो ते एक महत्वाचं, आणि तिच्यात एक महिलेचाही समावेश असेल असं त्यांनी मधल्या काळात स्पष्ट केलं होतं. अन्नधान्यात स्वयंपूर्णता, आपल्याला इम्पोर्ट करायची गरज नाही पडली पाहिजे अन्नधान्य, आपण आपलं स्वयंपूर्ण झालो पाहिजे.
नववं आहे स्वास्थ्य भारत आणि आयुष्यमान भारत, आयुष्यमान योजना. आयुष्यमान योजनेमधून स्वास्थ्य भारत आपल्याला अचीव्ह करायचा आहे. आणि सगळ्यात शेवटचं की ज्याच्यावर आधीपासूनच मोदी गव्हर्नमेंटचा फोकस होता तो म्हणजे minimum government and maximum governance. So minimum government and maximum governance म्हणजे काय, तर लाल फितीचा कारभार जो काही आहे, जास्तीचे जे काही डिपार्टमेंट, इकडची परमिशन तिकडची परमिशन, हे बंद करायचं आणि जास्तीत जास्त मिनिमम गव्हर्नमेंट मॅक्झिमम गव्हर्नन्स, आडकाठ्या बाहेर काढायच्या, हा सगळा विकास आहे. सो इंटरिम गव्हर्नमेंट, तसं आजच्या पेपरमध्ये बाकीच्या कुठल्याही महत्वाची न्यूज नाही आहे. सो आजचं जे काही आहे ते हे इंटरिम बजेटच असणार आहे आजची महत्वाची चालू घडामोडी. डॉक्टर सुशील SPOTLIGHT हे जे आपलं चॅनल आहे, या चॅनलला तुम्ही जो काही प्रतिसाद देत आहात त्याबद्दल मी आपला खूप खूप आभारी आहे. आणि ह्याच नावाचं आपलं टेलिग्राम चॅनल आहे, या टेलिग्राम चॅनलची प्रत्येक व्हिडिओच्या खाली लिंक असते बा डिस्क्रिप्शनमध्ये, तुम्ही तिथून जॉईन करू शकता. जे टेली युट्यूबचं नाव आहे तेच टेलिग्रामचं नाव आहे, तेच टाईप केलं टेलिग्रामवर तरी ते येईल. डॉक्टर सुशील SPOTLIGHT या आपल्या युट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जर तुमचे काही सजेशन असले तर नक्की नोंदवा. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.